दोन हजार एकोणीसच्या कागल विधानसभा निवडणुकीत राष्ट्रवादीचे नेते आणि सध्याचे कोल्हापूर जिल्ह्याचे पालकमंत्री हसन मुश्रीफ हे अपक्ष उमेदवार samarjit singh ghatge यांच्या विरोधात अठ्ठावीस हजार एकशे बत्तीस मतांनी निवडून आले होते. गेल्या दोन वर्षात राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर राजकीय समीकरणं बदलली आहेत. महायुती आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे संभाव्य उमेदवार हसन मुश्रीफ विरुद्ध राष्ट्रवादी शरद पवार गटाचे संभाव्य उमेदवार samarjit singh ghatge अशी लढत विधानसभा निवडणूक होण्याची शक्यता आहे. जवळपास हे निश्चित झाले असून ही लढत केवळ घाटगे मुश्रीफ नसून राष्ट्रवादीचे नेते शरद पवार विरुद्ध उपमुख्यमंत्री अजित पवार अशी होणार आहे. कोणत्याही परिस्थितीत हसन मुश्रीफ यांचा पराभव करून आमदार होणार असा विडा उचललेल्या samarjit singh ghatge यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटात जाण्याचा निर्णय घेतलाय. येत्या तीन सप्टेंबर रोजी त्यांचा पक्षप्रवेश होणार असून आगामी विधानसभा निवडणूक ही अत्यंत टोकाची बनण्याची शक्यता आहे. आतापासूनच घाटगे यांनी मुश्रीफ यांच्या विरोधात रान उठवायला सुरुवात केली असून यंदाची निवडणूक दुरंगी असो वा तिरंगी, त्यात samarjit singh ghatge तुल्यबळ बनतील असा सगळ्यांचा अंदाज सध्यापर्यंत तरी आहे. पालकमंत्री हसन मुश्रीफ यांना आतापर्यंत तरी दुरंगी लढतीचा कमी फायदा आणि तिरंगी लढतीचा अधिक फायदा झाल्याचं दिसून येतं. एकोणीसशे नव्याण्णवच्या विधानसभा निवडणुकीत मुश्रीफ हे दोन हजार आठशे एक्क्याऐंशी मतांनी निवडून आले, तर दोन हजार चारच्या निवडणुकीत अकराशे पंचवीस मतांनी निवडून आले. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत पाच हजार नऊशे चौतीस मतांनी विजयी झाले, तर दोन हजार नऊला तिरंगी लढत झाल्यानंतर ते तब्बल शेहेचाळीस हजार चारशे बारा आणि दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत तिरंगी लढतीत अठ्ठावीस हजार एकशे बत्तीस मतांनी निवडून आले. दोन हजार एकोणीस आणि दोन हजार नऊच्या निवडणुकीत तिरंगी लढत झाल्यानं त्याचा फायदा हसन मुश्रीफ यांना झाल्याचं दिसून येतं. वास्तविक पाहता अलीकडच्या काळात घाटगे आणि मुश्रीफ यांचा राजकीय संघर्ष टोकाला गेलाय. एकमेकांना निवडणुकीत पाडण्याची भाषा दोन्ही उमेदवारांकडून होत आहे. अशातच दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत घाटगे यांचा पराभव झाल्यानंतर भाजपमधून ते चांगलेच ऍक्टिव्ह झाले. मुश्रीफ यांच्या मागे ईडी लावण्यापासून ते आतापर्यंत मुश्रीफ यांच्या विरोधात आहेत. मात्र मध्यंतरीच्या काळात राज्यात सत्ता बदल झाल्यानंतर राष्ट्रवादी अजित पवार गट हा महायुतीत सहभागी झाला. त्याचवेळी घाटगे यांची कागल विधानसभा मतदारसंघात अडचण निर्माण झाली. दोन दिवस संपर्क क्षेत्राच्या बाहेर राहून भाजपाच्या वरिष्ठ नेत्यांना आगामी विधानसभा निवडणुकीचे संकेत देत त्यांनी नाराजी व्यक्त करून दाखवली. मात्र सध्या महायुतीत ही जागा राष्ट्रवादी अजित पवार गटाला जात असल्यानं उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी मुश्रीफ यांना उमेदवारी जाहीर केली. त्यामुळे गोची झालेल्या samarjit ghatge यांनी राष्ट्रवादी शरद पवार गटाचा पर्याय स्वीकारून ते मुश्रीफ यांच्या विरोधात शड्डू ठोकणार आहेत.
आगामी विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर महाविकास आघाडीचे नेते माजी आमदार संजय घाटगे यांनी मुश्रीफ यांना पाठिंबा दिलाय. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत मुश्रीफ यांच्या विरोधात घाटगे यांनी निवडणूक लढवली होती, पण त्याचा फायदा मुश्रीफ यांनाच झाला होता. मात्र आगामी विधानसभा निवडणुकीत घाटगे यांनी पाठिंबा दिल्यानंतर घाटगे यांचा गट मुश्रीफ यांच्या पाठीशी राहील अशी शक्यता कमीच आहे. कारण घाटगे यांच्या बाजूने शिवसेनेची मते होती, मात्र ती मते आता samarjit ghatge यांच्या पारड्यात पडणार हे मात्र नक्की आहे. शिवाय संजय घाटगे यांच्यामुळे मुश्रीफ यांना मदत होते असा समज मतदारसंघात आहे. हा समज पुसण्यासाठी संजय घाटगे यांनी निवडणुकीपूर्वीच मुश्रीफ यांना पाठिंबा दिलाय. शिवाय संजय घाटगे यांच्या अन्नपूर्णा कारखान्याला मुश्रीफ सातत्यानं मदत करत आहेत. त्याचे ऋण पाठिंबा देऊन फेडणं हे घाटगे यांना उचित आहे. मात्र दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत संजय घाटगे यांना मुश्रीफ यांच्या विरोधात पंचावन्न हजार मतं पडली. ती मते आता घाटगे यांच्या पाठीशी राहतील असं नाही, कारण घाटगे यांच्या कार्यकर्त्यांनी जीवाचं रान करून ही मतं मिळवली होती. मात्र घाटगे मुश्रीफांच्या दारात गेल्यानं घाटगे यांच्यावर अनेक कार्यकर्ते थेट नाराज आहेत. कागलची जनता पहिल्यापासूनच पुरोगामी आणि राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांना मानणारी आहे. या विधानसभा मतदारसंघामध्ये अल्पसंख्याक आणि दलित मतदार अधिक आहेत. लोकसभा निवडणुकीत काँग्रेसने केलेला संविधान बदलाच्या प्रचाराची आग आजही ग्रामीण भागात धुमसत आहे. त्यामुळे दलित बांधवांमध्ये महायुतीबद्दल प्रचंड नाराजी आहे. अशातच मुश्रीफ यांच्या मागे असणारा अल्पसंख्याक समाज आणि दलित समाजाची मतं राष्ट्रवादी शरद पवारकडे गटाकडे वळवण्याचा डाव खुद्द शरद पवार यांचा आहे. शिवाय राजर्षी शाहू महाराज जनक घराण्यातील पुत्र म्हणून samarjit ghatge यांची ओळख असल्यानं हे दोन समाज samarjit ghatge यांच्या बाजूने उभे राहतील असा अंदाज आहे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत samarjit ghatge यांचे राजकीय गुरु आणि उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे घाटगे यांना उमेदवारी देतील अशी आशा घाटगे यांच्या कार्यकर्त्यांना होती. मात्र त्यावेळी घाटगे अपक्ष लढले. दोन हजार चोवीसच्या विधानसभा निवडणुकीत भाजपकडून उमेदवारी मिळेल असा अंदाज कार्यकर्त्यांना होता. मात्र सत्ता बदलामुळे महायुतीत ही जागा राष्ट्रवादीला जात असल्यानं पुन्हा एकदा घाटगे यांच्या कार्यकर्त्यांची नाराजी आहे. यामुळे कार्यकर्त्यांची नाराजी घाटगे यांना अंगावर घेण्यास परवडणार नाही. मध्यंतरीच्या काळात राज्य सरकारमध्ये राष्ट्रवादीचा समावेश झाल्यानंतर राष्ट्रवादीचे नेते शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर हसन मुश्रीफ यांच्याबद्दल मतदारसंघात प्रचंड नाराजी आहे. शरद पवार यांची साथ सोडल्यानंतर त्यांच्या जिव्हारी लागल्यानं मुश्रीफ यांचा पराभव करण्यासाठी अनेक यंत्रणा कार्यान्वित झाली आहे. त्याचा प्रत्येक लोकसभा निवडणुकीत प्रत्यय पाहायला मिळतोय. हाच प्रयोग कागल विधानसभा मतदारसंघात करून मुश्रीफ यांचा पराभव करण्यासाठी अनेक अदृश्य हात समोर आले आहेत. त्यामुळे कागलच्या राजकारणात रंगलेली ही राजकीय कुस्ती कोणाच्या पथ्यावर पडणार हे आगामी काळात स्पष्ट होईल. अशाच प्रकारच्या व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या bol re bhava या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा ही विनंती. धन्यवाद.